तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? mikokankarAnil तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि शिमग्यासाठी गावी आलेलोच आहे आणि आज तुम्हाला दाखवतोय आपलं घर. घर बांधण्यासाठी खूप त्रास असतो तो. पहिलं आमचं एकत्र घर होतं, ते खाली आहे आणि हे आम्ही बा पंधरा वर्ष झाली असतील हे बांधून. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय काय गोष्टी नवीन नवीन केल्या आहेत. पहिला प्लास्टर वगैरे नव्हतं, हे समोरचं हे कंपाऊंड, हे कट्टाडा वगैरे आता केलेला आहे, हे जे दिसतंय मागं. आणि हे गार्डन वगैरे आहे ते लॉकडाऊनमध्ये मी झाडं लावली होती. हे बघा पाटचा बांध आहे. आणि खूप काही लोकांची मदत आम्हाला भेटली घरासाठी. म्हणजे तेव्हा आपल्या एवढा काय नॉलेज नव्हता कसं काय असतं काय वगैरे. आणि मेन म्हणजे आमच्या वाडीतले जे आहेत शांताराम कांबळे आप्पा, त्यांनी आम्हाला खूप मदत केली होती तेव्हा. आणि सुवर्णताई भोजने म्हणजे आमच्या ताई, त्यांनी पण खूप मदत केली होती, कारण तेव्हा आमच्याकडे पैसे पण नव्हते. आणि म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत, म्हणजे काही न विसरण्यासारख्या गोष्टी आहेत. ते त्यांना thank you बोलून किंवा त्यांचे आभार मानून काय काही गोष्टी त्या होत नसतात. पण चांगली गोष्ट आहे की काही लोकांना मदत करण्याची खूप इच्छा असते आणि ते करतातही. आणि त्यातून आम्हाला खूप मदत झाली होती की आम्हाला त्यातलं नॉलेज नव्हता काय, तेव्हा आपाने आम्हाला खूप मदत केली होती, म्हणजे शांताराम कांबळे आमच्या वाडीतले. आणि आईने खूप घरासाठी मेहनत घेतली होती तेव्हा. आणि त्याचा आता त्रास होतो आहे, कारण आता पट्टा लागलेला आहे कमरेला, कारण धावपळ वगैरे लय मे घर बांधणं म्हणजे काय सोपं नसतं. खूप जे ज्यांनी ज्यांनी घरं आता नवीन बांधले असतील त्यांना माहीतच असेल केवढा व्याप असतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसा व्हिडिओ झाला आहे. आणि आज काल आमच्याकडून पालखी येऊन गेली आणि आज पुढ पुढची घरं घेते, म्हणजे मी आता तिकडेच चाललो आहे. तर बोललो पहिला आपलं घर बघ दाखवूया तुम्हाला. हे बघा, ही फ्रंट साईड आहे.
हे बघा, कौलाचं घर आहे एकदम मस्त. आणि पहिलं लादी वगैरे नव्हती, सारवण होतं घरी आतमध्ये. लादी आम्ही टाईल्स वगैरे लावून घेतलेले आहे. अंगणात काय जमीनच आहे बघा, पण मस्त वाटतं एकदम गावी आल्यानंतर. आणि हे जे मागचं मोठं झाड दिसतंय ते आईने लावलेलं आहे. म्हणजे आम्ही घर बांधलेलं त्याच्यानंतर वाटतं लावलेलं हे झाड आहे. आता नारळ लागतात त्याच्यावर. तर आम्हाला आता पाच सहा नारळ होते, काढले होते आईने आधीच. आणि ही छोटी दुसरी झाडं आहेत बघा, दाखवतो तुम्हाला. हे काही झाड नारळाची झाडं आहेत ते आम्हाला म्हणजे हा हे जे झाड आहे मोठं ते आईने लावलं होतं, म्हणजे ग्रामपंचायतीकडून जे भेटलं होतं ते. आणि हे सर्व मुंबईवरून आणलेली कोणी मामाने, आमचे शेनावड्यातले महादेव मामा आहेत त्यांनी दिले होते असे, ते आणून लावलेले आहेत. तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो सर्व. ही नारळा, एक नारळाचं झाड आता मोठं झालं आहे आणि हे छोटे छोटे आहेत अजून, तर होतील. हे बघा. आणि हे चहाची पात आहे. आता मी मुंबईला जाईन तेव्हा हे घेऊन जाणार कापून आणि सुकून फ्रीजमध्ये अशीच ठेवली तरी चालते. आणि चहाचा चांगला सुगंध येतो. आणि हे जास्वंदीचं छोटं झाड आहे. हे सर्व लॉकडाऊनमध्ये मला सुचलेली, इकडे लाव, हे लाव, ते लाव. आणि ही शेवर आहे मोठी. आल्यानंतर हे आंब्याचं झाड आहे आणि ही सुपारीची झाडं लावली. आणि आमच्याकडे पाय पाणी आहे, आता पाण्याचा खूप त्रास त्रास असतो. हे बघा. आणि टोमॅटो आईने लावलेले आहेत. हे मिरचीची रोपं आहे बघा, मिरची आली आहेत आता. आणि फणसाचं दोन रोपं आहेत, मस्त आता मोठी झाली ते बघा. एकाच ह्याच्यात दोन रोपं झाली हे बघा, दोन रोपं अशी, एक लेफ्ट अँड राईट, तुम्ही बघू शकता. आणि हे आमच्या आईची खोपी आहे इकडे. ही सर्व तयारी करून ठेवलेली आहे. पावसाळ्याची लाकडं लागतात भरपूर, म्हणजे आतमध्ये ठेवायला लागतात हे बघा.
आणि हे आत्ताच आईन प्लास्टर करून घेतलं आहे हे खोपीला. खोपी म्हणजे तुमच्याकडं का आणखीन दुसरंच बोलत असतील, पण आमच्याकडं लाकडं जी ठेवतात त्याला खोपी बोलतात. हे अशी बनवून घेतलेली आहे. आणि खाली जी वालवी लागायची म्हणून आता आईने प्लास्टर करून घेतलं आहे. बाकी काय चेंज नाही, पण आता ते वांदराने जरा कौलं सर्व फोडले, वाट लागले सगळे बघा. म्हणजे जिकडे तिकडे जाल तिकडे तुम्हाला ही त्रास आहेच हा वांदराचा. या साईडचे पण पूर्ण तुटले आहेत. आता आई अशी म्हणते पत्रे टाकून घ्यायचे आहेत, बघू इकडून पण. हे बघ, इथे तर पूर्ण हेच तोडलं, पूर्ण विपा पण तुटले आहेत, एकदम मोठं बोगदात पडलं आहे. आणि आपली जास्वंदीची झाड आहे. घराशेजारी जास्वंदी असणं खूप गरजेचं असतं, कारण देवाच्या पूजेसाठी फुलं लागतात. आणि हे ऑल स्पाइस काहीतरी झाड आहे, ते पानं ह्याला टाक लागतात. हे नर्सरीतून आणलं होतं मी, सह्याद्री सावर्ड्या सावर्ड्यातून. तर मोठं झालं आहे, काय पाणी जास्त नसतं ना इकडे आपल्या इथे. आणि आमचं बाथरूम आहे, इथून दाखवतो तुम्हाला. हे ना केली हा इकडून बाथरूम आहे. इथून असं आल्या घराची मागची साईड आहे, ही मागची साईड आहे, असं रस्ता आहे इथून यायला. मागची पडवी ही अशी. आणि पडवी आत्ताच आम्ही बनवले, म्हणजे पहिली पडवी नव्हती, असंच हे होतं. हे मागे हे आत्ता बनवून घेतले आईने, पत्रे टाकलेत वर सिमेंटचे, हे बघा. आणि हे बघा आंब्याचे आमसल. आणि आपले रेशनचे गहू सुकसे घातलेत. तिकडून आहे, तिकडून पण दरवाजा आहे, असं बनवलं आहे. चुलीसाठी केलेलं आहे पडवी, सात फुटाची आहे. हं? ते चूल असते अशी, ते मोहरी अशी केली आहे. आणि इकडून असं एक्झिट बाहेर, इथे चूल, चुलीच्या समोर असे कोपी, त्याच्या बाजूला बाथरूम आणि इकडे अशी झाड आहे.
ही सर्व आईच्या मेहनतीने सर्व झालेली आहेत नारळाची झाडं. आम्ही काय कधीतरीच येतो, आई काय असते इकडे कायमस्वरूपी ना. पाणी वगैरे महत्त्वाचं असतं त्यांना, फक्त झाडं लावून काय फायदा पण नाही, त्याच्यामुळे त्यात पाणी टाकणं पण खूप गरजेचं आहे. तुम्हाला साईड समोरून दाखवतो घर. घर असं उंच आहे एकदम बरं. आणि साईडचे हे आहेत मातीचेच आहेत, सारवलेलं आहे त्याला. आणि हे लॉकडाऊनमध्ये मला सुचलेले काम आहेत सर्व गार्डनचे. फांद्या आणून लावल्या होत्या, आता एकदम मस्त वाटतात. आणि हे जे औदुंबराचं झाड आहे ते चिपळूणातून आणलं होतं मी. हे दत्त महाराजांच्या ज्या औदुंबराखाली गाणगापूरला ते पारायण करायचे, तिकडे पण मी भरपूर वेळेला जाऊन आलो आहे, चार पाच वेळा. आणि हे घरासमोर असलं ना, घरी एक प्रसन्नता असते एकदम. आणि घराजवळ असणं खूप महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. काही लोकांना नसेल वाटत, ज्याचा ज्याचा प्रश्न आहे तो. आणि हा बांध मातीचा आहे पूर्ण, हे बघा, दगड लावून वरती माती. आता पाऊस पडला की माती धुपून जाते, मग परत पाऊस गेल्यानंतर आम्ही म्हणजे कधी मी आलो तर आई नाही तर कोणाकडून माणसाकडून करून घ्यायला लागतंय. म्हणजे आम्हाला कमसे कम चौदा वर्ष लागली घराला म्हणजे प्लास्टर करायला. घर बांधून झाल्यानंतर चौदा वर्षानंतर आम्ही प्लास्टर केलं. एकदा काम आहे ना, घराचं काम असतं ना, तेव्हाच्या तेव्हा झालं ना तर होऊन जातं, नंतर एकदा राहिलं की राहतं. आणि हे कट्टाळा इकडे केला आहे ना अंगण्याला, मस्त वाटतं एकदम. त्याला पाया प्लास्टर वगैरे करून जर वर असे कडप्पे लावले तर आपल्याला वर बसता येतं, पण काय ऊन आहे ना. आणि आई बोलत होती याला शेड करायचा वरती, पण मजा नाही. शेड केल्यानंतर पूर्ण घराचा शो निघून जातो एकदम. आता तुम्हाला हे असं दिसतंय किती सुंदर बघा. आता तुम्ही वर शेड केली ना तर पूर्ण अंधार होणार आणि एकदम आवाच्या ढवा घर होऊन वाट जातं. आणि आमचा नल आहे इथून, म्हणजे घराशेजारीच आहे, असा इथून पाईप पाईपानी तिकडे आपण घरी नेतो. आता जलधर योजनेचा नवीन आता ला लाईन येणार आहे, तेव्हा पाणी घरोघरी असेल. चांगल्या गोष्टी आहेत, चांगली चांगले कामं होत आहेत.
आणि आज टाईम आहे त्याच्यामुळं आज आपण घराविषयी चर्चा. आणि आता तुम्हाला जुनं घर माझ्या मावशीचं घर दाखवतो. मस्त एकदम खूप जुनं घर आहे, एकदम जवळच आहे एकदम. हे बघा रस्ता मस्त. गावी आल्यानंतर हा लाल मातीचा रस्ता बघितला ना, लय बरं वाटतं एकदम. आता रस्त्याचं पण एक पॉलिटिक आहे इथे. इथपर्यंत झालाय रस्ता, ह्याच्या पुढे पुढच्या टप्प्यात होणार आहे बघा. आता इथपर्यंत डांबरीकरण झालंय, ह्याच्यानंतर जो आहे तो पुढं होणार आहे. आणि एकदम आमच्या घराशेजारूनच जाता हा रस्ता. या अशा इथून आलात की इथं आपलं घर आहे. तर हा डांबरीकरणाचा रस्ता इथपर्यंत झाला आहे. इथून असं चालत आम्ही या आवलीखाली इथे पहिली पालखी बसते, इथं मान आहे. इथून असं आपण जाणार आता. हे आप्पाचं घर आहे. पहिले आवले आम्ही दगडी मारून पाडायचे, आता कोण नाही ना पोरं इकडे जास्त. कोंबडा बघा, समजला तो. जास्त वेळ इथं थांबणं गरज चांगलं नाही, डेंजर आहे. इथून चालत चालत आता आम्ही मावशीकडे जाणार आहे. मावशीच्या घरात घर दाखवतो तुम्हाला बाहेरून. आणि हे हेमलताईचं घर आहे आमच्या. हे बघ, हे बघ. आणि मावशीचा छोटासा सुंदर घर. आणि नारळ बघा हेमलताईची केवढी आहे. नारळ पण भरपूर लागतात, आता पण लागलेत, दिसतेत की नाही काय माहीत, नाही समजत नाही काय, बघू. हे मावशीचं घर आहे, जुनं घर आहे. आता कलर मारून जरा नवीन केलंय, फाडी वगैरे लावले. हे इकडे मातीचीच भिंती आहे त्या साईडला, मस्त. इकडे सावली आहे खूप.
जुना. आणि आमच्या इकडे जेवढी पण घरं आहेत त्याच्या बाजूला अशी एक छोटी खोपी असते लाकडांसाठी. आणि लाकडांसाठी स्टोरेज स्टोरेज ठेवतात, जे म्हणजे पावसाळची तुम्ही लाकडं घरी ठेवू शकत नाही म्हणूनसाठी स्टोरेज रूम बनवलेली असते अशी लाकडांसाठी. हे बघा, लाकडांचं स्टोरेज रूम, जसा स्टोर रूम म्हणतो आपण. म्हणजे गावी तुम्ही आमच्या इथे तर सर्वांच्याच जेवढी घरं आहेत त्याच्या बाजूला अशी खोपी असते लाकडांसाठी ठेवायला. आणि जुनी, खूप जुनी, आता कोण लोक जास्त करून ठेवत नाही. आणि आणि हा फणस आहे मावशीचा आहे बघ, फणस मोठे झाले आहेत एकदम मस्त आहे फणसाचे घरे. जवळून दाखवतो एकदम, हा एकदम गोलगोलच आहे, दुधी भोपल्यासारखा. आणि ही नेती आहे बघा, हे बघा धावते. आणि मला वाटतं हा कलर आताच मारलाय नवीन. सिंगल पदरी घर आहे बघा. आमचं कसं आहे ते उंच वर बनवलं, हे सिंगल पदरी घर आहे, असा एकच वरपर्यंत. आणि मागचा जो फणस आहे तो खूप लागतो तिकडचा कापा आहे. आणि इकडून हे सर्व घरं आहेत आपल्या वाडीतली. हे बघा, हे बघा इथून असं हे लाल माती सरडवलेली भिंत. आणि हा कापा फणस आहे. हे बघा किती भरपूर फणस आले यावर, इथे दिसत नसतील ते, मोठा फणस आहे एकदम. तर नमस्कार मंडळी, असेच माहितीदार व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका माहितीदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, बाय बाय.